मी ज्ञानेश्वर ढोबळे, क्रांत क्रांतिकारी भटक्या विमुक्त जाती समाधी संघ महाराष्ट्र याच्या वतीने मी जो कार्यक्रम होणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवार सकाळी ठीक अकरा वाजता, या कार्यक्रमानिमित्त आपणास कार्यक्रमाच्या उपस्थितीस हजर राहावे याकरता आवाहन करतो. त्या कार्यक्रमामध्ये एक विविध प्रकारचे आणि वेगळ्या स्वरूपाचा हा कार्यक्रम असेल, त्यामध्ये जेणेकरून शासकीय अधिकारी, क्रांतिकारी समाजातील काय मोठ्या प्रमाणावरती कार्य करणारे व्यक्ती, तर समाज हिताच्या काय काय गोष्टी करणाऱ्या व्यक्ती, समाजाच्या दृष्टीनं भविष्यात समाज उभा करण्यासाठी, जडणघडण करण्यासाठी जे काय आमचे समाजसुधारक असतील यांचाही तिथं उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. त्याकरता प्रत्येक समाजातील जी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा असेल, त्यांच्या काय जातीच्या रूढी परंपरेप्रमाणे काय खेळ असतील ते सुद्धा सादर आम्ही करणार आहोत.
पूर्णा तुकाराम गायकवाड, मुंढवा सेटलमेंट इथे मी राहत असून या ठिकाणी आज आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व जनतेला, माझ्या भटक्यामुक्त जमातीतील सर्व मागासवर्गीय जातीतील सर्व लोकांना मी विनंती करतो आहे की एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंढवा येथे सकाळी साडेदहा वाजता आम्ही झेंडावंदनाचा कार्यक्रम ठे ठेवलेला आहे विमुक्त या दिवशी. वास्तविक पाहता देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले. पंच्याहत्तर वर्षानंतर आम्हाला हा विमुक्त दिवस म्हणून एकोणीसशे बावन्न बावन्न साली आमच्या पंडित नेहरू यांनी सोलापूर इथे येऊन एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसशे बावन्न रोजी तारेचे कंपन तोडून त्या दिवसापासून आम्हाला विमुक्त केले असं जाहीर केल्यामुळं हा दिवस आम्ही विमुक्त दिवस म्हणून साजरा करत होतो. परंतु आता शासनानेच त्याची दखल घेतलेली आहे आणि शासनाच्या दप्तरी आज विमुक्त हा दिवस भटक्या विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्यासाठी त्यांनी सरकारी दरबारामध्ये सुद्धा प काही रक्कम, काही दशलक्ष रक्कम खर्च करण्यासाठी टाकलेले आहेत. तर तो जो शासकीय पातळीची जी रक्कम आहे ती रक्कम आमच्या खालच्या पातळीपर्यंत यावी आणि त्या शासनाचा हा कार्यक्रम हा राष्ट्रीय पातळीवरती घोषित करून हा राष्ट्र जसं स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो तसंच हा दिवससुद्धा हा स्वातंत्र्य दिनासारखाच हा आमचा भटक्या विमुक्तांचा स्वातंत्र्य दिवस आहे.
नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो, वास्तविक महाराष्ट्र शासनाला उशिरा का असेना एक प्रकारची जाग आलेली आहे आणि त्यांनी आमच्या विमुक्त भटक्या जातीसाठी एक दिन दि एक दिवस दिलेला आहे. वास्तविक प्रत्येकाला फादर डे आहे, गुड डे आहे, लव्ह डे प्रत्येकाला आहे. तसा विमुक्त जातीला सुद्धा त्यांनी एकतीस ऑगस्ट हा दिवस ठरवून शासनाने तसा एक जी आरसुद्धा पारित केलेला आहे. त्या जी आरचं आम्ही स्वागत करतो. वास्तविक आम्ही एकोणीसशे बावन्नपासून आत्तापर्यंत विमुक्त भटक्या जातीत समावेश आहे. मात्र खऱ्या अर्थाने आम्ही एकोणीसशे बावन्नपासून क्रांतिकारक आहोत. आम्हाला क्रांतिकारक म्हणून घोषणा करण्यात यावी आणि आमचा विशेष प्रवर्ग तयार करण्यात यावा. जे आत्ता सध्या हयात आहेत त्या लोकांना आपल्याला एक विशेष पत्रक देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. काही काहींना पदकं द्यायची आहेत आणि त्यांचा कार्य असाच चालू राहू द्या आणि नवीन पिढीने त्यांच्यापासून धडा घ्यावा असं आम्ही आवाहन करतो आणि या कार्यक्रमाला आवर्जून सर्वांनी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती.
नमस्कार, मी नारायण गायकवाड देऊबा. शासनाच्या वतीनं एकतीस ऑक्टोबरला हा जो मुक्तिदिन साजरा करण्याचा जो जी आर निघालेला आहे त्याचं आम्ही स्वागतच करतो. परंतु एकोणीसशे बावन्न साली जे आम्हाला स्वातंत्र्य मिळालं खऱ्या अर्थानं, त्या दिवसापासूनच आमचा भटक्यामुक्त हा समाज हा स्वातंत्र्य दिन साजराच करतो आहोत. आम्ही आमच्या दृष्टिकोनातून तो दिवस आमचा महत्त्वाचा असून त्या दिवसापासून आत्तापर्यंत आम्ही मुक्तिदिन म्हणूनच साजरा करीत आलेलो आहोत. परंतु शासनाच्या दृष्टीने हा जी आर काढून त्यांनी हा शासकीय दृष्टिकोनातून सध्या दिवस साजरा करावा अशी त्यांची कल्पना निर्माण झाली आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी हा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचं जो आयोजन केलेलं आहे त्या जी आरचा प्रित्यर्थ आम्ही मुंढवा या सेटलमेंटमध्ये दिनांक एकतीस ऑगस्ट या दिवशी हा स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करतो आहोत. सर्व समाजांना एक विनंती की या दिवशी सर्वांनी आपापल्या वेशात आणि आपापल्या परीनं हजर राहून.